नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे गाय गोठा अनुदान दोन हजार पंचवीस साठी तुम्हाला सरकारकडून मिळणार आहे तीस ते पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंतचे अनुदान. पण अनुदान मिळण्यासाठी अर्ज कसा करायचा, काय अटी आहेत, कोणती कागदपत्रे लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचे कोणत्या चुका टाळायचा हे माहिती नसल्यामुळे अनेकांचे अर्ज बाद होतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे या योजनेची संपूर्ण माहिती आणि फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा प्रत्यक्ष दाखवणार आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला फॉर्म कुठे मिळणार आहे हे देखील सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर शेतीविषयी योजना, रोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. योजनेचे उद्देश काय आहे आपण ते जाणून घेऊ. ही योजना गाय व म्हैस गोठा उभारण्यासाठी अर्थसहाय्य योजना दोन हजार पंचवीस जी महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत राबवली जाते. योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना स्वच्छ, सुरक्षित आणि सुसज्ज गोठा उभारण्यासाठी आर्थिक मदत देणे, ज्यामुळे जनावरांचे आरोग्य सुधारेल, दूध उत्पादन वाढेल आणि तुमचे उत्पन्न देखील वाढेल. मी तुमच्यासमोर या योजनेचा जी आर घेऊन आलेलो आहे. तर ही जी माहिती आहे ही योग्यच माहिती असणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत काही योजनांच्या संयोजनातून शरद पवार ग्रामसमृद्धी योजना राज्य योजना राबवण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या शासन निर्णयात गाय व म्हैस यांच्याकरिता पक्का गाय गोठा दोन हजार पंचवीस साठी काय काय अर्थ अटी व शर्ती आहे हे आपण बघणार आहोत. योजनेचे उद्देश काय आहे आपण ते जाणून घेऊ. ही योजना गाय व म्हैस गोठा उभारण्यासाठी अर्थसहाय्य योजना दोन हजार पंचवीस जी महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत राबवली जाते. योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना स्वच्छ, सुरक्षित आणि सुसज्ज गोठा उभारण्यासाठी आर्थिक मदत देणे, ज्यामुळे जनावरांचे आरोग्य सुधारेल, दूध उत्पादन वाढेल आणि तुमचे उत्पन्न देखील वाढेल. चला तर आपण या योजनेसाठी लागणाऱ्या अटी आणि शर्ती हे माहिती करून घेऊ. अर्ज करण्यासाठी काही अटी आहेत त्या लक्षात घ्या. अर्जदार हा महाराष्ट्र रहिवासी असावा. किमान दोन जनावरे गाय म्हैस असणे आवश्यक आहे. अर्जदाराकडे स्वतःची किंवा वारसा हक्काची जमीन असावी. यापूर्वी याच योजनेचा लाभ घेतलेला नसावा. गोठा उभारण्यासाठी आणि वीज आणि सुविधा उपलब्ध असणे आवश्यक आहे. ही योजना पहिल्या अर्ज करणाऱ्याला प्राधान्य तत्वावर चालते, त्यामुळे लवकर अर्ज करणे फार महत्त्वाचे आहे.
आता पाहूया कोणती कागदपत्रे या योजनेसाठी अत्यंत आवश्यक आहे. कागदपत्र हे अगदी व्यवस्थित तुम्ही लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण पुढे येणार नाही. तर पहिलं जे कागदपत्र आहे ते आहे आधार कार्ड, नंतर आहे सात बारा उतारा, नंतर आहे रहिवासी दाखला, बँक पासबुक, त्याच्यामध्ये I F C code असला पाहिजे, पासपोर्ट साईज फोटो लागतील दोन, जनावरे असण्याचा पुरावा लागेल, स्वयंघोषणापत्र लागेल, जर जमीन वारसा हक्काची असेल तर वारस दाखला सुद्धा लागेल, स्वयं हक्क हक्क घोषणापत्र जे आहे ते मी लास्टला तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघूया आपण अर्ज कुठल्या कुठल्या प्रकारे करू शकतो. अर्ज करण्याचे दोन मार्ग आहे. एक ऑनलाईन अर्ज करू शकता तुम्ही आणि दुसरा ऑफलाईन अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्याच्या अधिकृत वेबसाईटला जाऊन हे अर्ज भरून सबमिट करावं लागेल. तर महाराष्ट्र राज्याची अधिकृत वेबसाईट म्हणजे ती आहे महा डी पी टी. येथे लॉग इन करून प पशुसंवर्धन योजना निवडा आणि गायगोठा या पर्यायावर क्लिक करून तुम्हाला अर्ज भरण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट आहे ती ऑफलाईन अर्ज. तुमच्या तालुक्यातील पशुवैद्यकीय अधिकारी कार्यालयात जाऊन अर्जाचा फॉर्म तुम्ही सादर करू शकतात. आणि मित्रांनो, पी डी एफ फॉर्म मी तुम्हाला दिलेला देईल व्हिडिओच्या शेवटी, त्यावर प्रत्यक्ष अर्ज कसा भरायचा हे मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
चला तर शेतकरी बंधूंनो, आपण बघूया अर्ज कशा प्रकारे आपण भरू शकतात. तर हा अर्ज पी डी एफच्या फॉर्ममध्ये मी तुम्हाला देणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे तुम्हाला अर्ज कुठे मिळेल. तर महाराष्ट्र शासन महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना अंतर्गत शरद पवार ग्राम समृद्धी योजना जनावरांचा गोठा कामाचे सस्वित प्रस्ताव व अंदाजपत्रक. तर यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतचे नाव इथं लिहायचे आहे. तुमची जे पण ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतचे नाव लिहायचे आहे, कुठल्या गावाची ग्रामपंचायत आहे त्या गावाचे नाव इथं लिहायचे आहे. त्याच्यानंतर कुठल्या तालुक्यामध्ये ती ग्रामपंचायत येते ते लिहायचे आहे इथं. आणि त्याच्यानंतर कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे येते तुमचा तालुका ते इथं लिहायचे, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधले आहे ते लिहायचे इथं. ते त्याच्यानंतर लाभार्थ्याचे नाव, लाभार्थ्याचे नाव म्हणजे ज्या कोणाच्या व्यक्तीच्या नावावर आपल्याला ही योजना घ्यायची आहे त्या व्यक्तीचे नाव इथं आपल्याला लिहायचे आहे. त्याच्यानंतर तुमचा गट नंबर लिहायचा आहे इथं आणि त्याच्यानंतर प्रवर्ग लिहायचा आहे इथं. त्याच्यानंतर खाली आपण बघूया काय काय याला आपण कागदपत्र लावले आहे त्याबद्दल काही शेरा लिहायचा आपल्याला, ते आपण बघूया. तर आवश्यक कागदपत्रे सोबत कागदपत्र जोडलेले आहेत का आणि शेरा लिहायचा आहे. तर सर्वात अगोदर कागदपत्र आहे ग्रामसभा ठराव. ग्रामसभेमध्ये तुम्हाला याचा ठराव करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही याचा ठरावाचं जोड याला अटॅच केली आहे की नाही ते लिहायचे आहे. त्याच्यानंतर इथं शेरा लिहायचं आहे. त्याच्यानंतर प्रवर्ग लिहायचा आहे. प्रवर्गाचं कागदपत्र आपण याला लावलं आहे की नाही लावलेलं आहे आपल्या फाईलमध्ये ते लिहायचं इथं आणि इथं शेरा लिहायचं आहे. त्याच्यानंतर नमुना क्रमांक आठ किंवा सात बारा उतारा ते लावलं आहे की नाही लावलेलं आहे ते इथं होय किंवा नाहीमध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर शेरा लिहायचा आहे. त्याच्यानंतर अंदाजपत्रक लिहायचं आहे. अंदाजपत्रक हे तुम्हाला घेऊन स्टॅपल करून लावलेलं आहे की नाही ते होय किंवा नाहीमध्ये इथं लिहायचं आहे आणि इथं शेरा लिहायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी अपंग किंवा काही असेल पी डब्ल्यू डीचं जर कुठलं कार्य तुमच्याकडे कागदपत्र असेल ते असल्यास तुम्ही जर इथं लावलं असेल ते फॉर्मला आपल्या तर इथं होय लिहायचं आहे किंवा नाही लिहायचं इथं. त्याच्यानंतर जनावरांचा गोठा, जनावरांचा तपशील, तो आपल्या जनावरांचा तपशील हा आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये ढोर दवाखान्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. ते असल्यास ते इथं लावायचं आहे, होय किंवा नाहीमध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर शेरा लिहायचा आहे. यापूर्वी जनावरांना गोठा या कामाचे लाभ न घेतल्यास प्रमाणपत्र ते आपल्याला ग्रामपंचायत थ्रू मिळून जाईल. त्याचा सुद्धा होय किंवा नाही तो ठराव लावला आहे की नाही लावलेला आहे तो इथं होय किंवा नाहीमध्ये लिहायचा आहे. त्याच्यानंतर शेरा लिहायचा आहे. नंतर प्रास्ताविक जागेचा G P S photo note camp, तर तो जो नोट कॅम्पद्वारे तुम्हाला तो फोटो काढावा लागेल, त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती ही पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करून घेसाल, जेणेकरून त्या व्हिडिओची माहिती आल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ बघता येणार. तर त्या जागेचा फोटो काढून तुम्हाला तो फोटोचा हार्ड कॉपी काढून ते तुम्हाला अर्जामध्ये खाली लावायचे आहे, तर ते तुम्ही लावले की नाही लावले ते इथं होय किंवा नाहीमध्ये लिहायचं आणि शेरा लिहायचं इथं. उपलब्ध प पशुधन यांचे जी पी एसमध्ये ट्रॅकिंग फोटो हे याचासुद्धा व्हिडिओ बनवा बनवणार आहे, त्याच व्हिडिओमध्ये हे पण कव्हर करणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यानंतर शेरा लिहायचा आहे. जॉब कार्ड असल्यास ते लावायचे आहे, आधार कार्ड लावायचं आहे, बँक पासबुक लावायचे आहे. हे लावलं असेल तर होय लिहायचं आणि शेरा लिहायचं आहे. ग्रामपंचायतचे मागणीपत्र पण इथं लागणार आहे, ते सुद्धा तुम्हाला ग्रामपंचायत थ्रू मिळून जाईल. ते लावलं असल्यास होय किंवा नाही लिहायचं आणि शेरा लिहायचा इथं. त्याच्यानंतर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जनावरांचा गोठा लाभार्थ्याचे करण्याचे अर्जाचा नमुना, इथं तुम्हाला तुमचा फोटो लावायचा, इथं पासपोर्ट साईज फोटो. त्याच्यानंतर इथं अर्जदाराचे संपूर्ण नाव लिहायचे आहे, पत्रव्यवहार लिहायचा आहे तुमचा जो जो ला झालेला आहे तो. त्याच्यानंतर अर्जदाराचा प्रवर्ग लिहायचा आहे, लिंग लिहायचं आहे, स्त्री आहे की पुरुष आहे. त्याच्यानंतर आधार क कार्ड क्रमांक टाकायचा आहे तुम्हाला इथं. अर्जदाराचे दारिद्र्य रेषेखाली आहे की नाही, होय किंवा नाहीमध्ये इथं लिहायचं आहे. अर्जदाराच्या मालकीची स्वतःची शेतजमीन आहे किंवा नाही आहे ते पण एक इथं लिहायचं आहे. अर्ज अर्जदारकडे सध्या उपलब्ध असलेल्या जनावरांची तपशील लिहायचे इथं, किती जनावर आहे तुमच्याकडे, किती आहे, किती गाय आहे, किती म्हशी आहे ते तुम्हाला इथं लिहायचं आहे. अर्जदाराकडे पूर्वीचे शेळीचा गोठा उपलब्ध आहे किंवा नाही, होय किंवा नाहीमध्ये ते लिहायचं आहे. होय असलं तर हो, नाही असलं तर नाही.
त्याच्यानंतर हे अर्जदाराचे सही आणि अंगठा हे तुमचं स्वयंघोषणापत्र राहील. त्याच्यानंतर हे रहिवासी स्वयंघोषणापत्र, त्याच्यामध्ये तुम्हाला इथं तुमचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर व्यवसाय काय आहे, तालुका काय, जिल्हा काय आहे, ठिकाण, अर्जदाराची सही, अर्ज दिनांक, ही संपूर्ण माहिती तुम्हाला भरून हा अर्ज सादर करावा लागेल. पशुसंबंध प्रमाणपत्र, त्याच्यानंतर हे तुम्हाला तुमच्या गावातल्या सरकारी दवाखान्यामध्ये मिळून जाईल. जे पण पशुवर्धन दवाखाना असेल तुमचा त्याच्यामध्ये हे मिळून जाईल तुम्हाला. ते हे तिथून घेऊन तुम्हाला सरपंच आणि ग्रामसेवकची सही त्यावर घ्यावं लागेल. अल्पभूधारक प्रमाणपत्र, अल्पभूधारक जर असल्यास तुम्हाला हे प्रमाणपत्र घ्यावं लागेल. आणि हे पण प्रमाणपत्रावर तुमचं इथं नाव, राहणार कुठले आहे तुम्ही, तालुका कुठला आहे, जिल्हा कुठे आहे, यांची गट क्रमांकमध्ये आर एवढे क्षेत्रफळ असून सदर अर्जदार हा अल्पभूधारक आहे, हे तुम्हाला तलाठ्याची याच्यावर सही करावं लागेल. त्याच्यानंतर ग्रामपंचायत शिफारस पत्र घ्यावं लागेल. इथं इथं तुमचे नाव वगैरे आणि ग्रामसेवकची सही घ्यावं लागेल. नंतर समन संमतीपत्र लागू असल्यास ते घ्यावं लागेल इथं. त्याच्यानंतर हे ते तुमचे नोट कॅम्पद्वारा जे फोटो आहे ते तुम्हाला इथं तुम्हाला स्टिक करावं लागणार आहे, म्हणजे चिपकवावं लागणार आहे दोन्ही फोटो काढून. यानंतर या अगोदर जनावरांचा गोठा या कामाचा लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र हे तुम्हाला ग्रामपंचायत थ्रू ग्रामसेवकाची सही घेऊन आणि तिथं तुम्हाला सादर करावं लागेल. तर हा संपूर्ण फॉर्म जो आहे हा तुम्हाला मिळणार आहे.
फॉर्म शेतकरी बंधूंनो तुम्हाला मिळणार आहे. हा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. मी ड्राईव्हची लिंक तिथं लावून देणार आहे, ते तुम्हाला ड्राईव्हमध्ये जाऊन हा अर्ज डाउनलोड करून घेता येईल. शेतकरी बंधूंनो, गाय गोठा अनुदान दोन हजार पंचवीस हे शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. योग्य माहिती, योग्य कागदपत्र आणि योग्य पद्धतीने अर्ज केला तर शंभर टक्के अनुदान मिळू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची संपूर्ण माहिती तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर मिळेल. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.